Preview, preview.
प्रतिनिधी वार्ताहर गोंदिया जिल्हा. आजचा हा कार्यक्रम झालेला मराठीचे शिलेदार समूहाचा, त्याविषयी तुम्ही थोडक्यात आपलं मत मांडू शकता. कसं वाटलंय आजचा कार्यक्रम?
मराठीचे शिलेदार सेवाभावी संस्था नागपूरच्या वतीनं आज छत्रपती संभाजीनगर येथील मौलाना आझाद सेंटरच्या सभागृहामध्ये महाराष्ट्रातील विविध अशा ज्या लेखिका आहेत, लेखक आहेत, त्यांचे जवळपास बावीस जणांच्या कविता संग्रह प्रकाशन सोहळा, त्याचबरोबर दुपारच्या सत्रामध्ये काव्य वाचन स्पर्धा सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दरवर्षी ही संस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी घेते. आज हा कार्यक्रम माझ्या मतदारसंघातल्या छत्रपती संभाजीनगर येथे होतोय आणि पार पडतोय, याचा मला या विभागाचा शिक्षक आमदार म्हणून मनापासून आनंद वाटतोय. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी आपली मातृभाषा आहे, परंतु आता आमच्या मराठी शाळावरच संकट येऊन उभं राहिलेलं आहे. मुला जन्माला आल्यानंतर त्याला कुठल्या शाळेत घालायचं, तर आजचे आई वडील जे कदाचित शिकले नसतील त्यांना वाटतं की माझ्या मुलांनी इंग्रजी शाळेमध्ये शिकलं पाहिजे, परंतु इंग्रजी येण्याबद्दल आमचं दुमत नाही. सगळ्या भाषा विद्यार्थ्यांना याव्यात यामुळे दुमत नाही, परंतु आपण महाराष्ट्रात राहतो, आपली मातृभाषा मराठी आहे, मराठी आम्हाला आलीच पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे, नव्हे तर ती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. यासाठी सुद्धा सभागृहात वेळोवेळी आम्ही प्रयत्न करतो. म्हणूनच आज मराठी भाषा भवन राज्य सरकार आपलं करतंय, जवळपास दोनशे कोटी रुपये याच्यावरती खर्च करतंय. आज आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, सभागृहात मी वेळोवेळी प्रश्न मांडले, त्याला यश आलं. आज मराठी विद्यापीठ अमरावती जिल्ह्यात रिद्धपूर येथे त्या ठिकाणी होतंय, त्याची त्या ठिकाणी घोषणा झाली, काही वर्षामध्ये ते स्थापन होऊन कार्यान्वित होईल. आज शेवटी आपल्या सगळ्यांची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, यासाठी सुद्धा वेळोवेळी प्रयत्न झाले आणि आज केंद्र सरकारनं आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. मला वाटतं ही मराठी माणसाची अभिमानाची गोष्ट आहे, आमचा गौरव आहे, तुम्हा आमचा गौरव आहे. आणि म्हणून अशा या स्पर्धेच्या युगामध्ये मराठी भाषेला पुढे नेण्यासाठी, मराठी भाषेमध्ये लेखक कवीने पुढे येऊन त्यांना लिहितं व्हावं यासाठी सुद्धा या संस्थेच्या वतीने जो प्रयोग चालतोय तो मला वाटतं अत्यंत अभिनंदनीय आणि कौतुकास्पद आहे. आणि याच्यामध्ये नुसतं महाराष्ट्रातच नाही, शेजारी सिल्वासासारखा आमचा केंद्रशासित दीव दमण प्रदेश असेल, आमचा गुजरात बाजूचं राज्य आहे, इथं सुद्धा काही मराठी शाळा आहेत, मराठी माणसं आहेत, ती सुद्धा लिहित आहेत आणि त्यांचं सुद्धा आज प्रकाशन या ठिकाणी झालंय. मला आनंद वाटला की शेवटी मराठी ही महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर ती संबंध देशामध्ये आमचे मराठी लोक राहतात आणि ते मराठी जपतात, याचा मला आनंद आहे. मी निश्चितपणानं या सेवाभावी संस्थेला त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, जे आमचे अध्यक्ष संयोजक पाटील जे आहेत त्यांचे सर्व सहकार्य त्यांचं मी अभिनंदन करीन. आणि विशेषतः करून आमच्या सगळ्या बहिणी या पुढाकार घेऊन या ठिकाणी काम करतायत, जे आमच्या शिक्षिका असतील, कोणी गृहिणी असेल, या सगळ्यांचंही मी विशेष करून अभिनंदन करतो. आणि मी त्यांना विनंती केलेली आहे की पुढच्या वर्षीचा हा जो काही आपला कार्यक्रम आहे तो लातूर जिल्ह्यामध्ये माझ्याच मतदारसंघात आपण घ्यावा, त्याचंही निमंत्रण मी त्या ठिकाणी दिलंय. ते निश्चितपणाने स्वीकारतील अशी मला आशा वाटते. मी परत एकदा ज्यांचं प्रकाशन झालंय त्या सर्व कविता लेखक असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. पुढचा जो आमचा कार्यक्रम लातूर या ठिकाणी, आताच आदरणीय सरांनी म्हटलं की लातूर या ठिकाणी कार्यक्रम घेऊया, तर त्यामध्ये पण आमची तयारी असेल. आपलं जे योगदान आहे यासाठी ते नक्कीच आमच्यासाठी पण खूप अभिमानाचं असेल आणि अभिनंदनीय असेल. धन्यवाद सर आपले.